नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक छोटेसे पण जबरदस्त असे स्वातंत्र्य दिनावर भाषण पाहणार आहोत.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. माननीय प्रमुख उपस्थित मान्यवर, आदरणीय शिक्षक वृंद, पालकवर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांना माझा नम्र प्रणाम. आज आपण येथे आपल्या भारताच्या स्वातंत्र्य दिनाचा पवित्र सोहळा साजरा करण्यासाठी जमलो आहोत. 15 ऑगस्ट 1947 हा आपल्या देशाच्या इतिहासातील एक सुवर्ण क्षण आहे. याच दिवशी आपला भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि आपल्या देशाने स्वातंत्र्याचा श्वास घेतला. हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळाले नाही. त्यासाठी हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी आपले जीवन बलिदान केले. महात्मा गांधींचा अहिंसेचा मार्ग, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे संघर्षमय नेतृत्व, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, सरदार पटेल यांचे योगदान, ही सर्व नावे आपल्या हृदयात कायमस्वरूपी कोरली गेली आहेत. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्यावर एक मोठी जबाबदारी आली, आपल्या देशाचा विकास करणे. आज आपण विज्ञान, तंत्रज्ञान, शेती, उद्योग, क्रीडा आणि अंतराळ संशोधन या सर्व क्षेत्रात प्रगती करत आहोत. पण खरी प्रगती तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक भारतीय शिक्षित, स्वावलंबी आणि एकदिलाने देशसेवा करेल. मित्रांनो, स्वातंत्र्य टिकविण्यासाठी एकता, शिस्त आणि देशभक्ती गरजेची आहे. चला, आपण सगळेजण आजच्या या दिवशी ठरवूया की आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी नेहमी प्रयत्नशील राहू, पर्यावरण जपू, प्रामाणिक राहू आणि भारतीय संस्कृतीचे मूल्य पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवू. या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण आपल्या हृदयातून एकच संदेश देऊ, सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. जय हिंद. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.